नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने अर्ज दाखल करण्याचा आजचा हा पाचवा दिवस होता आणि पाचव्या दिवशी 4 अर्ज दाखल झालेले आहेत. या निवडणुकीच्या निमित्ताने 5 मुद्द्यांवरती आज मी चर्चा करणार आहे. त्यामध्ये आज जे अर्ज दाखल झालेले आहेत ते नेमके कोणाकोणाचे आहेत या मुद्द्यावरती आपण पहिल्यांदा फक्त प्राथमिक माहिती मी सांगतोय. नगराध्यक्ष पदासाठी प्रियंका वाघमारे यांचा एक उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. त्याशिवाय नगरसेवक पदासाठी जे 3 अर्ज दाखल झालेले आहेत त्यामध्ये माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचे समर्थक माजी नगराध्यक्ष प्रशांत डहाळे यांचा एक अर्ज दाखल झालेला आहे. याशिवाय सिद्धांत वाघमारे आणि विजया जानराव यांचे अर्ज दाखल झालेले आहेत. नगराध्यक्ष व नगरसेवक या पदासाठी जे अर्ज दाखल झालेले आहेत ते सर्व अपक्ष म्हणून दाखल झालेले आहेत. त्यानंतर बाकीचे अर्ज दाखल कधी होतील याकडे जे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अवघे 2 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. शनिवारी उद्या देखील उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत आणि शेवटचा जो दिवस आहे तो म्हणजे 17 नोव्हेंबर सोमवारी हा शेवटचा दिवस आहे आणि त्यापूर्वी हे सर्व अर्ज दाखल होतील. सावंत गटाचे उद्याच्याला म्हणजे शनिवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे. सावंत गटाचा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ठरलेले आहेत ते म्हणजे मोहिनी सावंत हे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्याशिवाय इतर कोणते कोणते उमेदवार असतील हे पाहावं लागणार आहे. उद्याच्याला त्यांचे काही उमेदवारी अर्ज दाखल होऊ शकतात, काही अर्ज मागे राहतील. त्याचं कारण म्हणजे जे तांत्रिक अडचणी जे आहेत त्या तांत्रिक अडचणीमुळे सर्व अर्ज ऑनलाईन झालेले नाहीत असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. मात्र उद्याच्याला काही का होईना त्यांचे अर्ज दाखल होतील अशी एक शक्यता आहे. जगताप गटाचे जे अर्ज आहेत ते देखील उद्याच्याला काही अर्ज दाखल होऊ शकतात. जगताप गटाच्या नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते निश्चित झालेले आहेत. ते म्हणजे माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप यांचे नाव निश्चित आहे. मात्र जगताप गटाचे जे अर्ज आहेत ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे धनुष्यबाण या चिन्हावरील अर्ज दाखल केले जाणार का जगताप गटाकडून स्थानिक विकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल केले जातील हे पाहावं लागणार आहे. मात्र निवडणुकीची शिवसेनेची जी निवडणूक प्रभारी म्हणून आहेत ती जगताप गटाचे प्रमुख माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांची नियुक्ती झालेली आहे निवडणूक प्रभारी म्हणून. करमाळा आणि कुर्डुवाडी ही त्यांच्याकडे जबाबदारी आहे. त्यामुळे पक्षाचे AB form कुणाला देतील, कुणाचे नावं असतील हे पाहावं लागणार आहे आणि उद्याच्याला त्यांच्यापैकी कुणाकुणाचे अर्ज येतील हे पाहावं लागणार आहे. चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे बागल गटाच्या समर्थकांचे उमेदवारी अर्ज कधी दाखल होतील हे देखील उत्सुकतेचा विषय आहे. त्यांचे देखील मिळालेल्या माहितीनुसार उद्याच्याला शनिवारी काही अर्ज दाखल होतील. यामध्ये माजी नगरसेवक डॉक्टर अविनाश घोलप यांच्या पत्नी डॉक्टर वैशाली घोलप यांचा नगराध्यक्ष पदासाठी उद्याच्याला उमेदवारी अर्ज दाखल होऊ शकतो अशी एक चर्चा आहे. याशिवाय बाकीचे बागल गटाचे जे समर्थक आहेत ते देखील उद्याच्याला काही अर्ज दाखल करतील असं बोललं जात आहे. कारण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी 2 दिवस राहिलेले आहेत आणि अशा स्थितीत अजूनही महायुती म्हणजे महायुतीचं काय होणार याबाबत अजून निश्चित असं काही सांगितलं जात नाही. राजकीय वर्तुळात खूप वेगवेगळ्या चर्चा आहेत. ही निवडणूक चौरंगी होईल असं देखील बोललं जाऊ लागलेलं आहे. कारण घुमरे देवी यांचे देखील उमेदवारी अर्ज येऊ शकतात असं बोललं जात आहे. दुसरीकडं सावंत आणि जगताप हे तर स्वतंत्र लढणार आहेत, याबाबत काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. जवळजवळ त्यांच्या उमेदवाऱ्याही निश्चित झालेल्या आहेत. हे झालं उमेदवारीच्या बाबतीत. आता पाचवा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की राजकीय स्थिती सध्याच्या वेगवेगळ्या ज्या चर्चा सुरू आहेत, सुरुवातीच्या जे टप्प्यात जगताप आणि सावंत एकत्र येतील असं बोललं जात होतं, मात्र आतापर्यंतच्या स्थितीत म्हणजे एकमेकांकडून निरोप देखील पाठवण्यात आले होते, मात्र नगराध्यक्ष पदात कुठलीही तडजोड केली जाणार नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. याबाबत दोन्हीही गटाकडून अधिकृत मात्र कोणतीही माहिती दिलेली नाही. राजकीय ह्याच्यात खूप अशा वेगवेगळ्या चर्चा आहेत. यामध्ये कळीचा जो मुद्दा ठरलेला आहे की जगताप गटाला सोडून सावंत यांच्या गटाचे प्रवेश केलेले आहेत, ते म्हणजे परदेशी असतील त्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि म्हणजे ही जी चर्चा आहे त्यावरून आम्ही हे सांगत आहोत. याबाबत अधिकृत कुठलीही माहिती देण्यात आलेली नाही. हे जे त्यांच्याकडे प्रवेश झालेले आहेत ते प्रवेश म्हणजे त्यांना जी सावंत गटाने उमेदवारी देण्याचं निश्चित केलेलं होतं त्यांची उमेदवारी निश्चितच ठेवली जाईल. ते सोडून बाकीच्या काही ठिकाणी चर्चा होऊ शकते. म्हणून याबाबत खरंच काय बोलणं झालं आहे का हे दोन्ही गटप्रमुखांना माहिती, मात्र खाली याबाबत चर्चा आहे. त्यामुळे परदेशी असतील, इतर जे काय त्यांच्या सावंत गटामध्ये प्रवेश केलेले आहेत त्यांच्या उमेदवारी ठेवून आणि नगराध्यक्ष पद देणे शक्य असेल तर चर्चा होऊ शकते अशी एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे. यामध्ये नेमकं काय होतं हे येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. परदेशी म्हणजे यांनी जो प्रवेश केलेला आहे तिथे माजी नगराध्यक्ष माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचे चिरंजीव वैभवराजे जगताप यांची उमेदवारी परदेशी यांच्याच प्रभागात आहे आणि तिथं उमेदवारीचं काय होणार जर युती आघाडी होणार असेल तर याबाबत देखील वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळं शेवटपर्यंत काय होतं हे पाहावं लागणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की बागल गट म्हणजे भाजपची उमेदवारी नेमकी कोणाला मिळणार नगराध्यक्ष पदाची हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपचे कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी यांचं नाव आघाडीवरती आहे, त्यांना ही उमेदवारी मिळू शकते अशी चर्चा आहे. आणि जर त्यांना उमेदवारी जर मिळाली तर बागल गटाचे समर्थक विलासरावजी घुमरे म्हणजे जे किंगमेकर म्हणून ओळख आहे आणि विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे सर यांच्या घरात उमेदवारी मिळू शकते अशी चर्चा आहे. त्यामुळे जर देवी यांना उमेदवारी मिळाली तर घुमरे काय करतील हे पाहावं लागणार आहे आणि बागल गट पुन्हा स्वतंत्र पॅनेल देणार का किंवा देवी स्वतंत्र लढतील का, यामध्ये बंडखोरी होईल का हे पाहावं लागणार आहे. या देवी असतील, सावंत देवी असतील किंवा घुमरे असतील यांना उमेदवारी मिळणार का हे पाहावं लागणार आहे. तिसरं म्हणजे घोलप यांचं देखील नाव चर्चेत आहे, त्यांना उमेदवारी मिळणार का आणि उमेदवारी नाही मिळाली तर बंडखोरी होणार का हे पाहावं लागणार आहे. त्यावरून करमाळा नगरपालिकेची निवडणूक प्रमुख गटांमध्ये दुरंगी होणार, तिरंगी होणार की चौरंगी होणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा केल्या जात आहेत. आणि निवडणुकीसाठी
दाखल करता.